करायचे दोन्ही संघांना विनंती असेल आणि तीन षटकं ही पंधरा मिनिटांच्या आतच आपल्याला कंप्लीट करायची आहेत. सामना प्रत्येकी तीन षटकांचा असेल.
चला, सामना सुरू होण्यापूर्वी दोन सन्मान आहेत, ते सन्मान सुद्धा आपण या ठिकाणी संपन्न करूया. सन्मान गंगारामजी नागेशजी मागे आपल्यामध्ये आज आलेले आहेत, त्यांना आपण सन्मानित करीत आहोत आणि सन्मान करण्याची विनंती. चला, मी रोहित पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नागेश मागे यांना सन्मानित करायचं आहे. चला, फायनल ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी मात्र आपण पूर्ण जी मॅच आहे ती मात्र क्रीडा रसिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे काही जे सन्मान आहे ते सन्मान आपण इथे लगेचच संपर्क करतोय आणि तदनंतर सन्मानीय आणि गंगाराम मागे काकांना विनंती करतो की आपण सुद्धा पुढे यायचं आहे. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न केला जाणार आहे. त्याचप्रमाणे श्यामा बैलाचे मालक गंगारामजी मागे आज या स्पर्धेमध्ये सर्व छकड्यावाल्यांना मात्र ही स्पर्धेने मात्र खेचून आणलेलं आहे. तसे जर पाहिलं तर सापेगाव जेवढा क्रिकेटचा प्रेमी आहे तेवढा छकड्यांचा सुद्धा वेडा आहे असं म्हणायला हरकत नाहीये. चला, आता मात्र आपण अंतिम सामन्याकडे पूर्णपणे फोकस करणार आहोत. तीन षटकांचा सामना आहे आणि प्लीज दोन्ही टीमला विनंती असेल की आपण वेळे संदर्भात आम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहात याची आम्ही तुमच्याकडे अपेक्षा बाळगतो.
कमालीचा खेळ दोन्ही संघांनी सादर केलेला आहे संपूर्ण स्पर्धेमध्ये. स्पर्धा खऱ्या अर्थानं ह्या दोन्ही संघांनी गाजवलेली आहे, पण आता विजेता कोण ठरणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे अनिलदादा पाटील आणि वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे संघाच्या वतीनं स्वर्गीय रामशेठ व वैभव पाटील स्मृती चषक वीस पंचवीसच्या या फायनल मॅचमध्ये सलामीवीर खेळपट्टीवर दाखल झालेत. बरोबर सहा वाजता आपण मॅचला सुरुवात करत आहोत. अभि अंदाडे आणि त्याच्या समवेत पंकज वारघडे ही सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते वडवली संघाकडून. A into B, B into A आपण मॅथ्समध्ये शिकलेलो आहोत, परंतु आता ए विरुद्ध बी बघायचं आपल्याला ही फायनल मॅच.
जरूर जरूर, कारण गावदेवी स्पोर्ट वडवली संघाच्या पुढे ए आपण पाहत आहोत आणि वाप श्री जय गणेश वाफाले संघाच्या पुढे मात्र आपल्याला ब पाहायला मिळतोय, अर्थंग बी पाहायला मिळतोय आणि षटकाला सुरुवात करतोय प्रथमेश विशे. ओ, पहिला चेंडू हवेत केला, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर फिल्डर आहे आणि काय सुरुवात झाली फायनलची. पहिल्या चेंडूवरती गुड लक कॅच, फलंदाज बाद.
लाखात दादा यो नावाला आला, लाखात एक हाय माणूस भला, दादा यो नावाला आला.
फार मोठा धक्का पहिल्याच बॉलवर. मागच्या सामन्याचा हिरो या मॅचमध्ये झिरोवर बाद झालाय अभि अंदाडे. पहिलाच बॉल थोडासा दूर टाकला होता, ऑफस्टिकच्या बाहेर खोलवर टप्प्याचा बॉल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला, मात्र टायमिंग चुकलं आणि अगदी soft dismissal. Good luck catch, R D Enterprises wicket पहिल्याच बॉलवर.
चांगली सुरुवात श्री गणेशा मात्र विकेटनं केली प्रथमेश विशेनं. नेहमी सातत्याने पाहिलं तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन हा संघ प्रत्येक स्पर्धेमध्ये उतरत असतो. आणि अजून जर आपण पाहिलं तर अजय बदल झालाय, कारण जयेश विशे is back. म्हणजे आता मात्र पूर्णपणे बॉलिंग ऑर्डर आणि बॅटिंग ऑर्डर पूर्णपणे मजबूत पाहायला मिळते वाफाले संघाची.
सेमीफायनल मॅचमध्ये त्याची कमतरता जरूर जाणवली होती. नवीन बॅटर पवन आलाय. चांगला बॉल होता, तेवढाच चांगला फटका कव्हर्समध्ये ड्राईव्ह करत असताना ऑन the rise खेळला होता, थोडंसं मिसफील्ड झालंय आणि त्याचा फायदा मिळतोय. पहिली धाव या फायनल मॅचमधली आपल्याला फलकावर पाहायला मिळते पवनच्या बॅटमधून.
जरूर आपल्यामध्ये पाहू शकाल हर्ष मंडप डेकोरेटरचे प्रोपरायटर मच्छिंद्र पाटील यांचं इथे शुभागमन झालेलं आहे. त्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा. आणि तसं जर पाहिले तर त्यांना सुद्धा छकड्यांचा खूपच नाद आहे. सुंदर आणि राजा बैलाचे ते मालक आहेत.
जवळपास या परिसरातील सर्वच छकडेवाले या स्पर्धेमध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांना देखील अक्षरशः मोहून टाकले या स्पर्धेनं. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पुढचा बॉल, ओ चांगला फटका आहे, over the top of backward square leg, ball निघून चाललाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषा पार. फायनल मॅच मधील पहिला चंचल एंटरप्राइजेस चौकार.
अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला.
जरूर जरूर ठाणे जिल्ह्यात नव्हे तर आता मात्र महाराष्ट्रामध्ये अनिलदादा पाटील हे फेमस झाले असं म्हणायला हरकत नाहीये. एवढ्या चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं नियोजन पाहिलं आणि गोलंदाज सुद्धा अजय पाहिलं थोडासा चंचलच होता की कुठली लाईन तिथे मात्र पिक करायची, कुठल्या लाईनवरती मात्र तो टप्पा ठेवायचा, परंतु फलंदाजाने मात्र फुलटॉस बनवला, फक्त दिशा दाखवली आणि वेकेंट एरियामध्ये चेंडूला मात्र त्या ठिकाणी पाठवलं. चार धावांसाठी चौकार.
बघा आता तिकडे डीपमध्ये फिल्डर सेट करण्यात आलाय, कारण हा स्ट्रॉंग झोन आहे पंकज वारगेडचा. बॅकवर्ड ऑफ the square तो सातत्याने चांगला खेळत आलाय. ओ पुन्हा एकदा तिकडेच खेळण्याचा प्रयत्न, टॉप एज, झेलची संधी, परंतु कॅच ड्रॉप. प्रयत्न चांगला होता, प्रयत्नांची पराकाष्ठा झाली. शॉर्ट फाईन लेगला एका हाताने झेल टिपण्याचा प्रयत्न होता, मात्र झेल धरतीला दान, जीवदान मिळते फलंदाज पंकजला. सोबत एक धाव देखील. धावसंख्या पुढे सरसावते, जाऊन पोहोचते सहा या आकड्यावर.
जरूर जरूर फायनलची मॅच आहे आणि जर तुम्ही जर अशा प्रमाणे जर चुका केल्या तर या चुका कदाचित तुम्हाला मात्र मागात पडू शकतील. रिप्लेमध्ये पहा, पहिल्या अट्ट्यामध्ये चेंडू हातातून निसटला, दुसऱ्या त्यांनी झेल पकडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तिसऱ्या प्रयत्नामध्ये चेंडू धरतीला दान झाला. I think short फायनलकडे मात्र मानस होते, परंतु मानसकडून मात्र ती चूक घडली गेली. प्रथमेश पुन्हा एकदा मार्गस्थ होतोय. लेफ्ट आर्म बॅटर आहे त्याच्या समोर, पाहू शकाल शफल केल्याचा प्रयत्न होता, ऑन साईडला उडवण्याचा प्रयत्न, परंतु प्रथमेशच्या विरोधात असे फटके खेळणं थोडंसं इझिली नाही अजय.
आणि त्याचं कारण आहे कारण त्याच्याकडे ॲक्युरसी फार चांगले, वेग देखील फार चांगला तो चेंडूला प्रदान करत आलेला आहे आणि त्यामुळेच कठीण असतं फलंदाजांसाठी त्याच्या विरोधात इम्प्रोवाइज फटके खेळणं, चेंडूच्या मेरिटवर खेळणं फार गरजेचं असणार आहे. चांगला मारा करतोय प्रथमेश विशे. धावसंख्या स्थिरावलेली आहे सहा या आकड्यावर. अंतिम सामना आपण एन्जॉय करतोय स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा. यावेळेला स्विंग करायचा होता ऑन साईडला, पुन्हा एकदा चांगली लेन, चांगली लाईन, डायरेक्ट हिट. क्या बात है प्रतीक विशे. सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकाल कारण मिळवली आहे विकेट.
जरूर जरूर डायरेक्ट हिट अँड फलंदाज फिट, कारण जो निशाणा लावला होता तो मात्र प्रतीकचा चुकला नाहीये. जबरदस्त मात्र त्या ठिकाणी स्टँडवरती नेम धरला आणि अखेर आर डी एंटरप्राइजेसची विकेट्स आणि फलंदाज मात्र तिथे पाहू शकाल दगावच्या दिशेने वाटचाल करतोय. दुसरा धक्का लागत असताना टीम आई गावदेवी वडवली संघाला.
आर डी एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर विकास वडोलकर ज्यांच्या माध्यमातून मॅन ऑफ the मॅचच्या ट्रॉफीज पुरस्कृत करण्यात आलेल्या आहेत या स्पर्धेमध्ये, त्यांचे विशेष आभार. आपण बघतोय चंचल एंटरप्राइजेसचे प्रोप्रायटर माणिकजी तरणे यांच्याकडून प्रथम क्रमांकाचं रोख पारितोषिक देण्यात आलेलं आहे, त्यांचे देखील विशेष आभार आम्ही व्यक्त करीत आहोत. गुडलक हॉटेलचे प्रोप्रायटर मोहम्मद शेख यांच्याकडून देखील आपल्याला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे, त्यांच्याकडून आपण बघतोय की तृतीय क्रमांकाचं कॅश प्राईज लाभलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे देखील विशेष आभार. द्वितीय क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक सन्माननीय बाळकृष्ण पांडुरंग नागलेकर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे, त्यांचे देखील विशेष आभार. चतुर्थ क्रमांकाचं कॅश प्राईज विनोद लक्ष्मण जाधव साहेबांकडून लाभलेलं आहे, आपले देखील विशेष आभार आम्ही व्यक्त करीत आहोत. सर्व ज्या ट्रॉफीज आहेत प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाच्या आकर्षक भव्य ट्रॉफीज सन्माननीय रोहित रामचंद्र पाटील यांच्याकडून लाभलेल्या आहेत, त्यांचे देखील विशेष आभार. Player of the tournament, best bowler, best batter of the टुर्नामेंटसाठी स्वर्गीय गणपत गोपाळ माळी यांच्या स्मरणार्थ बाळकृष्ण माळी यांच्याकडून ट्रॉफीज लाभलेल्या आहेत, त्यांचे देखील विशेष आभार. चला जास्त वेळ खर्च करू नका. धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त सहा धावा. नाणेफेक हरल्यानंतर प्रथम बॅटिंग करत असताना फायनल मॅचमध्ये आई गावदेवी स्पोर्ट्स वडवली ए संघ. Best batter, best bowler, player of the टुर्नामेंटसाठी सुरेश माळी आणि सरेश सुतार उपसरपंच यांच्याकडून कूलर लाभलेले आहेत. हलक्या हातानं बॉलला फक्त दिशा दिली आहे, गाईड केला आहे बॉलला. बॅकवर्ड पॉईंट क्षेत्रामध्ये सिंगल घेत असताना फलंदाज पवन. प्रतीकनं नवीन षटकाला सुरुवात केली आहे. सुरुवात खराब आहे खरं तर या फायनल मॅचमध्ये वडवली ए संघाची, परंतु पलटवार करणारे फलंदाज त्यांच्याकडे आहेत आणि त्यामधला सर्वात खतरनाक फलंदाज हर्षल सध्या मैदानामध्ये.
हो निश्चितपणे, कारण पहिल्या षटकामध्ये पाहिलं तर प्रथमेशने फक्त सहा धावा खर्च केल्या होत्या, एक सफलता त्यांनी आपल्या नावावरती केली होती. आणि दुसऱ्या षटकाचा विचार केला तर मात्र प्रत्येक मार्गस्थ झाला आणि त्याच्या अगेन्स्ट पहिल्या चेंडूवरती सिंगल धाव फलंदाजाने कंप्लीट केली. ओ इथे मात्र छोड़ दिया जाए कि मार दिया जाए, आखिर के वक्त में छोड़ दिया और ये गेंद आती हुई बिंदी.
आणि हा खतरनाक बॉल आहे. ह्या बॉलवर मागच्या मॅचमध्ये सेमीफायनलमध्ये मला वाटतं त्यांनी महेश पाटीलची विकेट काढली होती, जो चांगला फलंदाजी करताना दिसत होता. हार्ड लेंथवर टाकून बॉलला राईज करणं, बाउन्स प्राप्त करणं हे वैशिष्ट्य आहे प्रतीकचं, पण खेळण्याचा प्रयत्न करावा लागेल. स्लोवर बॉल यावेळेला पुल केलाय, बॉल आकाशात, fielder down the ball, good luck catch, R D Enterprises wicket.
काय कमालीचा झेल जयेश विशीने मात्र पकडला. जसा तो बँकेतून निघाला थेट एसके क्रीडांगणावरती आला आणि जरूर त्याचा मात्र तो इम्पॅक्ट टाकतोय सचिन collection catch.
Yes, Sachin collection Lahoti कंपाऊंडला जरूर भेट द्या मित्रांनो, तिकडे अगदी स्वस्त दरात मस्त कपडे तुम्हाला मिळतील. या स्पर्धेसाठी प्रचंड मेहनत आपल्याला पाहायला मिळते वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे संघाची आणि त्यातल्या त्यात आदेश तरणे यांचं उल्लेखनीय योगदान आपल्याला पाहायला मिळते. आतिश पाटील असतील, त्यांचे सर्व सहकारी यांची प्रचंड मेहनत आहे, त्यामुळेच एक सक्सेसफुल स्पर्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. विकेटचं पतन झालंय, धावसंख्या सात, तिसरा धक्का बसलाय. डावामध्ये फलंदाज सपशेल अपेक्षित ठरताना दिसत आहेत. नवीन बॅटर मिथुलेश, वेगवान बॉल होता, यावेळेला वेगात बदल केला. या अगोदर स्लोवर बॉल टाकला होता, त्याच्यावर विकेट मिळवली आणि हा बॉल जास्त वेगात टाकलाय, लेंथमध्ये देखील थोडासा बदल केला. अप्रतिम गोलंदाजी करतोय प्रतीक विशे, बुम बुम प्रतीक.
जरूर जरूर इम्पॅक्ट टाकतो या अंतिम सामन्यामध्ये. काय जबरदस्त लेंथवरती तो कामगिरी करतोय. या पूर्णपणे त्याने लाईन चांगली मेंटेन केली आहे. हो, बॅकफुटला जाऊन पंच केला आहे. हा फटका चांगला आहे आणि चेंडू चालला बॉर्डर लाईनच्या पलीकडे. सचिन कलेक्शन लावटी कंपाऊंड येतोय four.
Thank you, thank you D J, what a great shot that was, punch off the back foot over the infield आणि चौकार येतोय. दरम्यान सन्माननीय अनिल मागे साहेबांचं आगमन झालेलं आहे. सापेगावचे समाजसेवक, आपलं अप हार्दिक हार्दिक स्वागत आहे स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक वीस पंचवीस मध्ये.
जरूर जरूर दबावच्या स्थितीमध्ये संघ मात्र पाहायला मिळत होता, परंतु या चौकाराने मात्र थोडासा दबाव रिलीज होणार, कारण फटका तेवढ्याच चांगल्या पद्धतीने मात्र खेळला गेला. कारण डीप एक्स्ट्रा कव्हरला I think कव्हरच्या क्षेत्रामध्ये कुठलाही डीपमध्ये प्रोटेक्शन नव्हतं आणि ती जागा मात्र फलंदाजाने निवडली आणि या अंतिम सामन्यामध्ये चांगला दर्जेदार मात्र चौकार त्याने वसूल केला. प्रतीक पुन्हा ओव्हर the wicket मारा करतोय. हो हो पाहू शकाल शफल करण्याचा प्रयत्न ऑन साईडला हुक करायचा होता, परंतु पंचांनी गोलंदाजाला दंडित केलंय, कारण चेंडू लेगस्टंपच्या पलीकडे जात असताना त्याचमुळे पंचांनी मात्र वाईटची खूण मात्र दर्शवली गेली आणि अतिरिक्तच्या सौजन्य मात्र या ठिकाणी एक धाव दहा फलकामध्ये आपण पाहत आहोत.
बघा, जसा चौकार आला तसा मात्र गोलंदाजाला देखील विचार करण्यास भाग पाडलाय फलंदाजांनी. बॉल खरं तर मुवमेंट पाहायला मिळाली, परंतु वाईट बॉल होता.
हो, बिगिट करायचा होता यावेळेला, बॅटवर आलेला नाहीये. धावचीतची संधी होती, मात्र संधी गमावली गेली. ओव्हर थ्रो दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात निघालेत फलंदाज आणि दुसरी धाव देखील बघता बघता कंप्लीट होते. धावसंख्या चौदावर जाऊन पोहोचले. धावसंख्येला थोडासा आता आकार येतोय आणि आता आपण बघतोय की सूर्य अस्ताला चाललेला आहे. फायनल मॅच आहे, तीन तीन षटकांचा सामना. अशा परिस्थितीमध्ये तीन ओव्हर्समध्ये पंचवीस पर्यंतचं टार्गेट देखील कठीण जाऊ शकतं.
परंतु अजय तिथपर्यंत जाण्यासाठी आता मात्र चांगला खेळ वडवली संघाच्या फलंदाजांना मात्र करावा लागेल, कारण पहा नावातच पुढे ए आहे, परंतु एक क्वालिटीचा तुम्हाला खेळ करणं गरजेचं आहे. आणि पाहता पाहता दोन षटकांचा खेळ इथे मात्र संपन्न झालेला आहे. आणि आपल्या सोबतीला पाहिलं तर जवळपास चारशेच्या जवळपास ऑनलाईनच्या माध्यमातून व्ह्युअर्स सोबतीला जोडलेले आहेत, त्यांचं सुद्धा करूया आपण या स्पर्धेच्या वतीनं हार्दिक स्वागत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर एकूण संघाची धावसंख्या चौदा धावा लागलेल्या आहेत. शेवटचे सहा चेंडू शिल्लक या पहिल्या इनिंगमधील आणि या शेवटच्या सहा चेंडूमध्ये पाहूया किती धावा जोडण्याचा प्रयत्न करतायत हे दोन्ही फलंदाज. प्रेक्षकांची अतूट गर्दी, मानवी समुद्र सध्या आपण पाहत आहोत. जिथे जागा मिळेल तिथून मात्र क्रीडा रसिक या सामन्याचा आनंद घेतात. आणि तसं जर पाहिलं तर आज वर्किंग डे आहे तरीसुद्धा मात्र एवढ्या संख्येने मात्र प्रेक्षक वर्ग आपण पाहत आहोत. ऑन स्क्रीनवरती पाहू शकाल आदेश तरणे यांना दाखवला जातोय. त्यांची अफाट मेहनत या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाली. त्यांचे सुपुत्र सुद्धा त्यांच्या सोबतीला आहेत रुद्र तरणे यांनी सुद्धा मात्र मगाशी सापे संघाच्या खेळाडूवरती बक्षिसांची वर्षाव त्याच्याकडून पाहायला मिळाला. परंतु जयेश विषय आता मात्र षटकाला सुरुवात करतोय. टायमिंग प्रॉपर नाही, स्वतः गोलंदाज चाललाय चेंडूच्या जवळपास, चेंडूला उचलून फेक करतोय. सिंगल धाव पूर्ण केली होती, थोडी मिस्टेक केली आणि दिवसा ढवल्या मात्र या ठिकाणी दोन धावा चोरण्याचा प्रयत्न होता, परंतु धुरीच्या प्रयत्नामध्ये फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद झालाय. अंतुल एंटरप्राइजेस विकेट्स.
समाज कार्य करून झाला दादा आमचा महान, दादा आमचा महान, दादा आमचा महान. गोरगरिबांच्या मदतीसाठी नेहमी जाई धावून, नेहमी जाई धावून.
Thank you thank you टीचे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता, गोलंदाजाने जीवाच्या आकांतानं प्रयत्न केला. सुरुवातीला मिस्टेक घडली होती, मात्र लगेच रिकव्हरी देखील केली आहे जयेशनं. आता फक्त पाच चेंडूंचा खेळ या डावामध्ये बाकी आहे. धावफलकावर धावा पाहायला मिळत आहेत पंधरा. आत्तापर्यंत चार फलंदाज बाद झालेत. आई गावदेवी स्पोर्ट्स वडवली अ संघ प्रथम बॅटिंग करत असताना जय गणेश वाफाळे बी संघाविरुद्ध. चला स्पीडअप करायचं आहे, फलंदाजांना देखील विनंती आहे आणि क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमला देखील.
हो जरूर, कारण यानंतर वाफाळे संघ लक्ष सुद्धा तुम्हालाच मात्र याच्यानंतर बॅटिंग करायची आहे. आणि आणि पाहू शकाल या ठिकाणी या स्पर्धेचा आपण जर विचार केला तर मालिकावीरासाठी आम्हाला स्पोर्ट्स सायकल लाभलेली आहे. त्याचे पुरस्कर्ते आहेत भावेश पाटील. आपलं सुद्धा आम्ही या स्पर्धेच्या वतीनं विशेष आभार व्यक्त करतोय. आतापर्यंत संघाची धावसंख्या दहा फलकावरती आपण जर पाहिली तर पंधरा धावा लागलेल्या आहेत. अजूनही काही चेंडू शिल्लक, मोठ्या फटक्यांसाठी मात्र जावं लागेल, परंतु या ठिकाणी पाहू शकाल परफेक्टली यॉर्कर आणि ही येथे सिद्धी एंटरप्राइजेस विकेट्स.
जनसेवेत दादानी आमच्या करायो विकास केला, जनसेवेत दादानी आमच्या खरा यो विकास केला.
दांडी गोल ऑफ स्टिक इव्हनिंग वॉकला निघून गेलेला आहे. अप्रतिम बॉल होता, फुलर लेनचा बॉल, फुल अँड स्ट्रेट, अगदी यष्ट्यांच्या रोखानं. आणि या विकेटचे पुरस्कर्ते होते सिद्धी एंटरप्राइजेस प्रोप्रायटर आकाश जाधव, ज्यांच्याकडून आपल्याला सर्वच्या सर्व बॉल या स्पर्धेमध्ये पुरस्कृत करण्यात आलेले आहे. त्यांचे देखील विशेष आभार.
जरूर जरूर सर्व दात्यांचं मनापासून हृदयाच्या अंतःकरणातून आम्ही आभार व्यक्त करतो, कारण तुमच्या सहकार्यामुळेच आपण ही स्पर्धा या ठिकाणी सफल पार पाडू शकलो. असंच प्रेम तुमचं राहील आमच्या आयोजकांवरती, याच अपेक्षा आम्ही तुमच्याकडे बाळगतो. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतोय, परंतु चेंडू पडल्यानंतर खाली राहिलाय, परंतु इथे विकेट्स मिळाले असते अजय, परंतु विकेट किपरने मात्र चेंडू फेकले नाहीये.
बाईचा इशारा, श्री गणेश वेल्डिंग वर्क बाईकची धाव आलेली आहे.
आज सर्व काही पाहायला मिळेल, वेल्डिंग काय, पंढरपुरी चार काय, एंटरप्राइजेस काय, कारण हे सर्व सापे गावाचे उद्योजक आहेत.
नाही, खऱ्या अर्थानं त्यांचं मोलाचं सौजन्य आहे आणि त्यामुळेच त्यांच्या नावाचा उदो उदो आम्ही करत आहोत कॉमेंट्री बॉक्समधून. ओहो, काय वेग होता या बॉलमध्ये, दुरून ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, बॅटर बीट होतोय. आणखी एक चांगला बॉल, डॉट बॉलची सांगता करत असताना जयेश विशे. संपूर्ण स्पर्धेमध्ये जयेशचा दबदबा राहिलाय. प्रत्येक मॅचमध्ये त्यांनी धारदार गोलंदाजी केली आहे. धावसंख्या सोळावर स्थिरावलेली आहे. शेवटचं षटक प्रगती पथावर. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न. आत्ताचा बॉल बघा, आतमध्ये आला, थोडासा खाली राहिला. आणखी एक डॉट बॉल.
जबरदस्त इथे मात्र चेंडूच्या हाताने स्लॉग ओव्हरमध्ये आपल्याला जयेश विशेची पाहायला मिळाली. त्याची एंट्री या स्पर्धेमध्ये लेट झाली, परंतु कुठेतरी गेट म्हणावे लागेल, कारण आज दिवसभर पाहिले तर अथर्व विषय मात्र गोलंदाजीचा भार सांभाळत होता, परंतु जसा विषय जयेश आला अथर्ववरती मात्र थोडंसं बाण लावलं गेलं, परंतु त्याच्या दिशेने चेंडू आलाय, फटका चांगला आहे आणि जाऊन लँडिंग झालाय लॉंग ऑन सीमेरेषेच्या पलीकडे येतोय दर्श एंटरप्राइजेस सहा षटकार.
ठाणे जिल्ह्यात फेमस झाला अनिल दादा सापेगाववाला, ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. अनिल दादा सापेगाव.
शेवट गोड केलाय फलंदाजीमध्ये आपण बघतोय आई गावदेवी स्पोर्ट्स वडवली ए संघानं. शेवटच्या बॉलवर मिथुलेशनं षटकार ठोकलाय. चांगली बॅटिंग त्याने केली, एक चौकार देखील त्याच्या बॅटमधून आला. बारा धावांचं योगदान दिलं. एकूण धावसंख्या बावीस या आकड्यावर जाऊन पोहोचले. आणि आता स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती चषक दोन हजार पंचवीसच्या विजेतेपदाला गवसणी घालण्यासाठी तीन ओव्हर्समध्ये जय गणेश वाफाळे बी संघाला बनवाव्या लागतील तेवीस धावा.
जरूर जरूर फायटिंग स्कोर मात्र इथे उभारलाय, कारण सायंकाळचं सत्र आहे, वारा सुद्धा पूर्णपणे थांबलेला आहे आणि मी विनंती करतो ठाकरेला की आता माझ्या सोबतीला आपण जॉईन व्हायचं आहे. शेवटची इनिंग आहे या स्पर्धेतील. प्रथमतः पहिल्या इनिंगमध्ये आपण जर पाहिले तर बावीस धावा बॅटिंग करत असताना जोडल्या वडवली ए संघानं, तेवीसचा लक्ष इथे मात्र समोर ठेवलेला आहे.
माझा स्पेल इथे समाप्त झालेला आहे कॉमेंट्रीचा या स्पर्धेमध्ये. मी आयोजकांचे आभार व्यक्त करतोय, विशेषतः अनिलदादा पाटील यांचे खूप खूप आभार. आदेश तरणे असतील, आतिश पाटील असतील, संपूर्ण वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे, आपण मला वारंवार आपल्या स्पर्धेमध्ये संधी देत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
जरूर अजय घरत यांना मात्र पुढील स्पर्धेमध्ये जायचं आहे, परंतु अनिलदादा पाटील यांचा आग्रहाचं त्यांना या ठिकाणी आमंत्रण असं की आपण थांबायचं आहे. कारण पहा, अनेक वर्षापासून आपण समालोचकाच्या क्षेत्रामध्ये आहोत, परंतु या स्पर्धेने जो आम्हाला प्रेम दिला आहे आणि जो आमचा शाही सन्मान सरपंच चषकामध्ये संपन्न केला होता तो सन्मान आम्ही कधी विसरू शकणार नाही. हा प्रेम आहे अनिलदादा अनिलदादा पाटील यांचा, आई गावदेवी स्पोर्ट्स सापे संघाचा आणि सापेकरांचा. दरम्यान पाहुण्याचं शुभागमन होत असताना सन्मानीय विठ्ठलजी केबलवाले त्यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेमध्ये वायफायची सेवा या ठिकाणी पुरस्कृत केलेली आहे, त्यांचा सुद्धा विशेष आभार. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत. प्रत्येक विषय आणि त्याच्या सोबतीला जयेशला आता मात्र या ठिकाणी प्रमोशन दिलेलं आहे. अठरा चेंडू आणि अठरा चेंडूमध्ये विजयासाठी तेवीसची गरज. समीर कशा रीतीने तो सामना पाहतो, ज्या अनुषंगाने पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग पाहिली आपण वडवली संघाची.
नाही, मॅच बनवू शकते, कारण आता दिवसातील अखेरचं सत्र आणि याचसाठी केला होता टास की शेवटचा क्षण गोड व्हावा. थोडा आता भावनिक क्षण देखील असतो ज्या वेळेला चार दिवस स्पर्धा चालते आणि तिला आपण निरोप देतो, त्याविषयी आपण चर्चा करूच. परंतु येथे फुल टॉस बॉल प्रतीक विशेष समोर फेकून दिल्या बॉलला सीमा पार. दर्श एंटरप्राइजेस षटकार.
दिन दुबल्यांचा हाय कैवारी, नेता यो आमचा भारी, नेता यो आमचा
Thank you thank you D J. जर तेवीस धावाचं तुम्हाला संरक्षण करायचं आहे आणि तुम्ही जर अशाप्रमाणे जर लेंथ हाताळल्या प्रत्येक विषयाच्या अगेन्स्ट, तर मला नाही वाटत की या सामन्यामध्ये रस निर्माण होणार आहे. परंतु या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सन्माननीय शिवसेना उपनेते विश्वाजी तले साहेबांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यांचं सहर्ष स्वागत असेल स्वर्गीय रामशेठ व वैभव पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये. पहिल्या चेंडूवरती षटकारांना मात्र स्वागत केला गोलंदाज हर्षलचं. राऊंड the wicket मारा करतोय. हो, आता रिवर्सचा फटका, अल्टी पलटी पलटी अल्टी आणि ठोकतोय या ठिकाणी प्रत्येक विषय त्याच्या बॅटमधून आलाय. दर्श एंटरप्राइजेस षटकार.
अदाच न्यारी, दादाची अदाच न्यारी, दादाची अदाच न्यारी. वेळा प्रसंगी साऱ्यांच्या दादा धावून जाई हा केला.
जरूर जरूर अशा क्षणाला पाहिलं तर जे दोन्ही संघाचे ज्या स्टेपने असतात ना त्यांच्या हृदयाचे टोके सातत्याने वाढत असतात. परंतु आपण जर पाहिलं तर आता वाफाले बस संघाची स्टेपनी थोडीशी आनंद व्यक्त करते, कारण दोन चेंडूमध्येच बारा धावा प्रत्येक विषयीने जोडल्या आणि आता मात्र सिक्सर हॅट्रिक वरती आहे पल्लू shot. Oh my God, Chanchal enterprises येतोय चौकार.
वेळा प्रसंगी साऱ्यांच्या दादा धावून जाई हा केला.
Thank you D J, thank you.
अनिल दादा सापे.
जरूर जरूर का बॅटिंग सध्या आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये या सायंकाळच्या सत्रामध्ये या प्रत्येक विषयी आग लागतोय, परंतु ही आग आता विझवेल कोण? थांबवावं लागेल, अन्यथा मात्र हा सामना वडवलीकरांच्या तोंडातून मात्र खिसकावू शकतोय. ओ पुन्हा रिव्हर्सचा फटका बाहेर काढलाय, कनेक्शन प्रॉपर नाहीये, परंतु शॉर्ट फायलेकडे फिल्डर आहेत उपस्थित आणि त्यांच्याकडून मात्र चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली. आणि हा येतोय पहिला डॉट चेंडू पहिल्या षटकामध्ये. आपण रिप्लेमध्ये पाहू शकाल. हो हो हा पल्लू शॉट पहा, काय सुंदर कनेक्शन आहे. Perfectly middle of the bat आणि चेंडू सरळ लॉंग लेगकडे मात्र निघून गेला चौकारासाठी.
हा बॉल लाऊडली अपील करण्यात आली, पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. आई गावदेवी सापे टीम, ऑल टीम, अनिल दादा यांची तुम्हाला विनंती आहे की सर्व मुलांनी मंचासमोर यायचं आहे. खऱ्या अर्थानं त्यांची मेहनत मित्र या स्पर्धेमध्ये आपल्याला बघायला मिळाली. आई गावदेवी सापे टीम ऑल मेंबर्स, मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय की आपण मंचासमोर या. प्रतीक समोर पुन्हा पलटी शॉट, अल्टी पलटी, आणखी एक बॉल सीमा पार, चंचल एंटरप्राइजेस चौकार.
अनिल दादा सापेगाववाला ठाणे जिल्ह्यात फेमस.
काय फलंदाजी आपण पाहत आहोत, बडे मॅच के खिलाडी आहे. प्रत्येक विषय बुम बुम नावानं जरूर तो उदयास आलाय आणि त्याच्या बॅटमधून आता मात्र जरूर पूर्णपणे पाहिलं तर तो मोठ्या फटक्यामध्ये डील करतोय. म्हणजे लवकरात लवकर हा सामना तो फिनिश करण्याच्या वाटेवरती मार्गस्थ झाले. हो पुन्हा स्कोप सुपला शॉट आणि हा येतोय A M decorators force and this tournament win the Jai Ganesh Wafale. बा कमॉन डीजे. आतुरतेने वाट पाहत होतो सन्माननीय पाहुण्याची, मात्र काही क्षणानंतर इथे मात्र त्याचं शुभागमन होणार आहे, परंतु हा फटाक्यांचा जल्लोष पाहू शकाल कारण ही स्पर्धा सफल ठरलेली आहे. स्वर्गीय रामशेठ पाटील व स्वर्गीय वैभव पाटील स्मृती चषक दोन हजार पंचवीस वैभव फॅन टीम आई गावदेवी स्पोर्ट्स सापे यांच्या माध्यमातून साकारली जाणारी स्पर्धा चार दिवसांचा हा सोहळा होता आणि अखेर या स्पर्धेवरती नाव कोरलंय जय गणेश वाफाले बस संघानं, त्यांचं करूया आपण अभिनंदन. त्याचप्रमाणे पाहिलं तर गावदेवी स्पोर्ट वडवली संघाने सुद्धा चांगला खेळ या स्पर्धेमध्ये दाखल केला आहे. त्यानंतर पाहिलं तर अमर स्पोर्ट काचे संघाला सुद्धा आपण विसरू शकणार नाही, त्यांनी सुद्धा चांगला खेळ इथे प्रस्थापित केला. विकी स्पोर्ट कुक्षे संघ असेल, आपण सुद्धा चांगला खेळ इथे प्रस्थापित केला. या सर्व संघांचं आम्ही अभिनंदन करतोय आणि काही क्षणानंतरच आपण जो बक्षीस वितरण सोहळा आहे त्याला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.